नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता काव्यामुळे ना पार्थ खूप नाराज होणार आहे. त्याच्या आयुष्यातील त्याचं प्रेम पुन्हा एकदा निघून जाणार आहे. तर ते कसं चला जाणून घेऊया. तर इथे आता रम्या ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेली असते आणि तेवढ्या तिथे वसुधा येते. वसुधा म्हणते, काय गं आज खूपच खुश दिसतेस तू. तर रम्या म्हणते, हो आई, येत्या दोन दिवसा घरामध्ये एवढा मोठा बॉम्बस्फोट होणार आहे ना की हे घर पूर्ण विस्कळीत होणार आहे. मामीने आपल्याला खूप नाकाच्या तोऱ्यावर सांगते ना, मग हे माझं कुटुंब आहे, तिचं कुटुंब आता बघ कसं मी उद्ध्वस्त करते. हे ऐकून वसुधालासुद्धा खूप आनंद येतो. वसुधा म्हणते, हो खरंच त्या मालिनीच्या नाकावर टिचून ना आपल्याला या घराचे दोन भाग करायचे. तर इकडे आता जीवा ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला असतो आणि देवाचा नमस्कार करतो आणि देवाला म्हणतो, आज ना माझ्या मनातील भीती निघून जाऊ दे. आज माझं जे काही काम आहे, जे जे काही प्रेझेंटेशन आहे ते पूर्णपणे व्यवस्थित होते. तिथे लगेच नंदिनी येते आणि म्हणते सर्व काही व्यवस्थित होणार आहे. आणि ती देवाचा प्रसाद देते आणि म्हणते देवावरती विश्वास ठेवा, आपल्या मनामध्ये खोट नसेल ना तर आपल्या बाबतीमध्ये वाईट काहीच घडणार नाही. जीवा म्हणतो, तुझा हा पॉझिटिव्ह विचारच माझ्यासाठी खूप आहे, तुझा हा पॉझिटिव्ह विचार मला पुढे जाण्यासाठी खूप उत्साहित करत असतो. तेवढं बोलून जीवा ऑफिसला जातो. तर इथे आता काव्या तिच्या रूममध्ये बसले असते. तेवढ्यात पार्थ येतो आणि पार्थ काव्यासंग बोलत असतो. पार्थ खूप खुश असतो. काव्याला अचानक आठवतं की बाबा जर आपला पास्ट जो भूतकाळ झालेला आहे तो जर पार्थला कळाला तर पार्थ किती नाराज होईल. नाराज होईलच, पण माझ्यावरती ते विश्वाससुद्धा ठेवणार नाही. तर ती म्हणते, पार्थ जर आपल्या आयुष्यामध्ये असं काही घडलं आणि त्यामुळे जर तुम्ही मा खूप नाराज झाला, माझ्यासंग परत बोललाच नाही, तर पार्थ म्हणतो असं होणारच नाही, मी तुमच्यावरती कधीच नाराज होणार नाही, कारण मला माहिती आहे माझी काव्या कधीच कुठे चुकणार नाही. हे ऐकल्यावरती तर काव्याला <clears throat> आजिकोच खूप गिल्टी फील होतं. ती म्हणते, मी पार्थपासून खूप मोठी गोष्ट लपवत आहे, मी पार्थला हे सांगायला पाहिजे आणि जर हे जीवा आणि माझ्या अफेअरचं जर पार्थला बाहेरून कळलं तर त्यांना खूप राग येईल, कारण त्यांना खोटं बोललेलं आवडत नाही. मीही पार्थवरती प्रेम करते, पार्थ माझ्यावरती प्रेम करतात, पण आता पार्थला जर हे जीवा आणि माझं प्रकरण कळलं तर पार्थ माझ्यापासून लांब जातील. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार जाणून घ्या. त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.